नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 6 जून 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये जे खराब माल आहे ते जास्त प्रमाणात येतोय आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव नक्की वाढतील हा पण मी सांगितलेलं होतं. 10 तारखेनंतर जो काही एक नंबर मार्केट आहे तो 20 प्लस कंटिन्यू जात जाईल आपण हे सांगितले होतं. तसाच प्रकारे आता मार्केट उचललेला आहे. आजची जी आवक आहे दिवसेंदिवस कमी झालेली आहे. आज आवक फक्त 90 गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेली आहे आणि त्या 90 गाडीच्या आवकमध्ये जवळजवळ जो 60 ते 70% जो कांदा आहे तो खराब आहे. अजून जे महाराष्ट्रामध्ये पावसाचा संकेत आहे त्यामुळे परत जे काही कांदा आहे ते नासला गेलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये परत कांद्याच्या भावामध्ये उच्चांकी पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 90 गाड्याची आवक आहे आणि आजचा जो बाजारभाव आहे ते पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे. 2400 पासून ते 2500 रुपयाच्या मध्ये काही वचके वक्कल गेलेला आहे. चांगलाच बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला गेलेला आहे. आणि सरासरी एक नंबर जो पूर्ण बरं काय हा जो कांदा आहे पूर्ण वाळलेला कांदा आहे, कुठलाही डाग नाही काय नाही, ड्राय माल जो आहे तो गेलेला आहे. आणि नासका जो कांदा आहे म्हणजे खराब कांदा तो 1500 पासून ते 1800 रुपये दरम्यान गेलेला आहे. सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे तो 20 रुपयाच्या प्लस आहे. ठीक आहे, असे हाचा मार्केट आहे. लाल कांदा सुद्धा आज मार्केटमध्ये चांगल्या रीतीने गेलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभावामध्ये वाढण्याचे चान्सेस आहे. अजून एक गोष्ट सांगायचं आहे मित्रांनो की आपल्याकडे हरण्या गर्वाचा कांदा बियाणे सध्या उपलब्ध झालेला आहे. पांढरा जो कांदा आहे कीर्ती सुपर व्हाईट या बियाणे उपलब्ध आहे. ज्या कोणी शेतकऱ्याला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. 2 ते 3 दिवस झाले भरपूर शेतकऱ्याचा फोन येतोय पण तो आपण फोन रिसीव्ह केलेला नाहीये काही कारणास्तव. आज तुम्ही फोन करा, <clears throat> आज तुमचं बुकिंग करून घ्या, पार्सल आपल्यापर्यंत येईल, नाही तर तुम्ही सोलापूरमध्ये येऊन बियाणे घेऊन जायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.